सिंपल प्रश्न आहे माझा. जर समजा भारत पाकिस्तान जर युद्ध झालं उद्या चालून, तर तुम्हाला काय वाटते, कोणती कंट्री इंडियाला सपोर्ट करेल आणि कोणती कंट्री इंडियाच्या अगेन्स्ट असेल?
माझ्या मते इंडियाला सपोर्ट करणारे कंट्री USA, USSR म्हणजे रशिया रशिया असेल आणि आपले इस्रायल, जे काही सुपर पॉवर कंट्रीज आहेत, एक्सपेक्ट चायना, म्हणजे चायनाला सोडून हे कंट्री आपल्याला करू शकतात चांगल्या पद्धतीने सपोर्ट. चायना नाही करणार का? चायनाचा इश्यू काय माहिती आहे का? जे इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे ते पाकिस्तानमधून ते बलुचिस्तानला जात आहे, त्यामुळे त्यांनी आपला नाही करू शकत.
नक्कीच. तुम्हाला काय वाटतं, कोणती कंट्री इंडियाला सपोर्ट करेल आणि कोणती कंट्री इंडियाच्या अगेन्स्ट असेल?
जर असं आपण पक्षाच्या हिशोबाने जर बघितलं गेलं तर त्याला म्हणजे खूप गोष्टी मॅटर करतात, कारण ते हिस्टॉरिकल टाय असतात आपले, जे डिप्लोमसी टाईज आहेत. तर जर सपोर्टिंग कंट्रीचा जर आपण घेतला पॉईंट तर त्यामध्ये USA येणार आपलं, USA, Israel आणि ऑलरेडी म्हणजे जे ऑलरेडी वॉरमध्ये इन्व्हॉल्व असलेले, कारण की बाकी जागेवर पण वॉर चालू आहे, जसं इस्रायल पॅलेस्टीन वगैरे चालू आहे, तर इस्रायल सपोर्ट्स इंडिया. अँड बघितलं रशियाचं जर टेक बघितलं गेलं माझ्या हिशोबाने ते त्यांनी ॲबस्टेन राहतील यापासून, म्हणजे वेगळे राहतील, त्यांनी दोघाला सपोर्ट करणार आहे, कारण की जे रशियाचे टाईज चायनासोबत पण चांगले आहेत आणि चायनासोबत बेटर टाईज आहेत आणि इंडियासोबत पण चांगले आहेत त्यासाठी, आणि पाकिस्तानसोबत पण त्याचे टाय चांगले आहेत, तर त्यामुळं ते ॲबस्टेन करतील त्याचा वोट. आणि जर पाकिस्तानला सपोर्ट घ्यायचं म्हणलं तर अरब कंट्री येते त्यामध्ये, इराक झालं आपलं हे इराक, इराण वगैरे झालं है ना, तर हे सपोर्ट करतील त्यांना कंट्रीज माझ्या हिशोबाने.
ओके. सिंपल प्रश्न आहे माझा. जर का भारत पाकिस्तान युद्ध झालं तर तुम्हाला काय वाटते, विन कोण असेल? आणि जर पाकिस्तानला जर हरवायचं झालं, पाकिस्तानला जर पूर्ण नेस्तनाबूत जर करत असेल तर काय वाटते, किती दिवसामध्ये, किती मंथमध्ये इंडिया कंप्लीट करेल?
त्या विचार विचार केला तर काय, एखादी ॲटम बॉम्ब टाकून त्याला विषय मिटू शकतोय, पण तसं नाही होणार, कारण की ॲटॉमिक वॉर सुरू होणार. ॲटॉमिक वॉर झाली की वर्ल्ड वॉर थर्ड सुरू होणार ना, असं असतं.
काय वाटतंय?
Basically if you talk about atomic war किंवा आपण म्हणतो परमाणू जे वॉर असते ते एवढं इझी नाही. रशिया आणि युक्रेन एवढे मोठ्या कंट्रीज असूनही त्यांनी सध्या अनेक न्यूक्लिअर अटॅक केलेला नाही आणि इंडियाने ट्रीटी साईन केली. इंडिया जेव्हा 1971मध्ये जेव्हा इंडियाकडे न्यूक्लिअर आलं होतं, परमाणू जे फर्स्ट जे आपलं पोखरण टेस्ट झाला होता, त्या टायमाला इंडियानं साईन केली होती, we only use it for defending, फक्त कंट्रीच्या डिफेंडिंगसाठी आम्ही ते यूज करणार आहेत. असं नाही की किंवा ते डायरेक्ट हां नॉर्मल वॉर होऊ शकतो. आणि पहिलं फर्स्ट ऑफ ऑल तर वॉर दोन्ही कंट्रीसाठी चांगला नसतो. कोणती कंट्री जिंकत असेल किंवा कोणती कंट्री हारत असेल ते दोघांसाठी चांगलं नाही. कारण की we example घेऊ शकता आपण रशिया युक्रेनचं, स्टील 3-4 वर्ष झाले तरी त्यांचा वॉर चालू आहे आणि त्यांचे रिसोर्सेस संपत चाललेत आणि बाहेरच्या कंट्रीहून त्यांना हेल्प घ्यावं लागले. तर इंडिया एक डेव्हलपिंग कंट्री आहे. इंडियाला वॉरवर ना ध्यान घेण्यापेक्षा नॉर्मल स्ट्राईक्स वगैरे कंडक्ट करून न्यूट्रलाइज केलं पाहिजे ह्या मॅटरला, ॲज कम्पेअर टू हिला इंटरनॅशनल किंवा ग्लोबल लेवलला ह्याला इन्व्हॉल्व केलं गेलं तर.
ओके. सध्या भारताने इंडस वॉटर ट्रिटी एकदम सस्पेंड केलेली आहे, ज्याचा अर्थ असा होतो की सध्या तरी सिच्युएशन अशी आहे की भारताने पूर्ण पाणी थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ऑफिशियल त्यांनी जाहीर पण केलेला आहे. हा निर्णय जो आहे भारताचा घेतलेला, काय वाटतं, कसा वाटतो तुम्हाला?
माझ्या मते बरोबरीच आहे, बरोबर आहे विषय, केला पाहिजे त्यांना.
पाकिस्तानला पाणी दिलं नाही पाहिजे.
काय नाही दिलं पाहिजे.
काही जण म्हणायला लागले की खून का बदला खूनचे झाला पाहिजे, सरकार आपलं खून के बदला पाणीशे द्यायला लागले, कसं वाटतंय?
ते कसं आहे म्हणजे का, ते एक नॅशनल इश्यू आहे, ते केलं पाहिजे, कारण की त्यांना पण कळलं पाहिजे ना की बाबा आपण किती चुकी करत आहे, आपण त्यांच्या जीवावर जगत आहे, आपण त्यांच्यावरच नुकसान करत आहे. आपल्या त्यांनी मिलिटरीला मारले समजा, आपण काही डिफेन्स त्यांना करताना वारमध्ये मारले तर ठीक आहे ना. तुम्ही डायरेक्ट पब्लिकला, नॉर्मल पब्लिकला मारता, ते एन्जॉय करताय, हे कुठलं न्याय आहे?
ज्या पद्धतीने आपण सध्या बघायला लागलोय आपल्या देशामध्ये, सध्या महाराष्ट्रामध्ये खास करून म्हणायला लागलोय, मराठी आणि हिंदी भाषेचा वाद आहे.
हम्म,
आपण सध्या इथं भाषेवर भांडायला लागलोय आणि जरी जे आतंकवादी वगैरे जे येतात, इथं हमला करतात आपल्यावरती, ते आपल्या पब्लिकला कोणी मराठी आहे हा प्रश्न विचारत नाही किंवा कोणाची जात विचारत नाही, फक्त तू हिंदू आहेस का म्हणून गोळी मारतात.
हम्म.
त्यावरती हिंदूंना काय संदेश देणार तुम्ही?
नाही, तसं लिटरली बेसिकली तसं नाही म्हणू शकत का, कारण की हिंदू मुस्लिम, आता तुम्ही जे मेलेत बघा ते 27 जण, त्याच्यामध्ये बघू शकता बरेच जण मुस्लिम आहेत.
एक जण आहे.
एक जण आहे का?
That too a proper local घुडसवार जे आहे त्यांनी आहेत आणि त्यांनी हेल्प करायला ते बाकीचे म्हणून त्यांना मारलं गेलं.
हां, लोक, हां. हां, तसे नाही म्हणू शकत की मुस्लिमच आहे, हिंदूच आहे. आता मागं पण एक इंटरव्ह्यू व्हायरल होता एका लेडीजचा, त्याने डायरेक्ट गोळी फायर केली त्यांनी. असं नाही की बाबा त्यांनी विचारले विचारले हे नंतरला मे बी पॉलिटिकल इश्यू किंवा मधल्या मधलं आपला इश्यू असू शकतो पॉलिटिकली, असं म्हणू शकतात ना. कसं आहे माहिती का, वर्ल्ड बँक हिंदू मुस्लिम केलं तरच गव्हर्नमेंटला भेटू शकते वर्ल्ड वोट, असं आहे.
पाकिस्तानचा तर पूर्ण अजेंडा सिंपल आहे, आमचा मुस्लिम आहे ते सुपिरियर आहेत, हिंदू आहेत ते खालच्या दर्जाचे आहेत, आणि असं सांगूनच ते युद्धामध्ये तयार आहेत सध्या त्याला. काय म्हणसाल?
ते त्यांचं कसं आहे, लॅक ऑफ नॉलेज आहे ते असं आहे.
चालतंय, ठीक आहे, चालतंय.
<laughs> त्यांना नॉलेजची कमतरता असल्यामुळं ते जास्त बोलतात, पण कास्ट काय मॅटर करत नाही का, कारण की आपण 1947च्या आधी पण सगळे होतो, एवढे वर्ष झालो हवं आपण हिंदू मुस्लिम शीख ईसाई ज्युडिझम बरेच आहेत.
मेन जे प्रॉपर इश्यू आपण इथं नोटीस केला तर कसं आहे, पाकिस्तान जे आहे ते इस्लामिक प्रायोरिटाईज कंट्री आहे, ते प्रॉपर इस्लामिक कंट्री आहे.
हम्म. <clears throat> ते कास्टला matter करतायत.
India is a secular country. India secular in the sense की सगळे धर्म एकच आहेत इंडियामध्ये. म्हणून त्यासाठी म्हणजे आपल्या इथं कुणी असं टार्गेट करत नाही, कारण की ॲज कम्पेअर टू जसं पाकिस्तानमध्ये आपण पाहिलं, बांगलादेशमध्ये पाहिलं, हिंदूच तिथं मायनॉरिटीजमध्ये आहेत आणि तिथं ते तर ते टॉर्चर केलंच जातं आणि ते तसंच राहणार आहे, त्याच्यात काही चेंज येणार नाही.
ओके, चालतंय. सध्या आपली परिस्थिती आहे का इंडियाची की आपण एका युद्धाला तयार आहोत का?
आहे, पण आपलं कसं आहे, डेव्हलपिंग नेशन असल्यामुळे आपण त्या गोष्टीवर नाही फोकस केलं पाहिजे. वार केलं, स्ट्राईक वगैरे त्यांनी म्हणलं तसं ठीक आहे, जसं की उरी झाली मागं, तसे स्ट्राईक करून न्यूट्रलाइज केलं पाहिजे त्या गोष्टी.
फॉर जर याच्यात मी ॲड करायला गेलो तर if you talk about war, basically कसं आहे माहिती आहे का, वॉर हे चांगलं आहे.
वॉर अवॉइड केलं पाहिजे.
मी ॲज अ वॉर पर्स्पेक्टिव्ह पासून बोललो, जर 1v1 असेल तर India can easily neutralize Pakistan, because our J work, आपले जे आर्मी फोर्सेस आहे, स्टँडिंग मिलिटरी जी आहे इंडियाची टॉप 3 किंवा 4 रँकला स्टँडिंग मिलिटरी आणि पाकिस्तानची जी मिलिटरी ते 8-9 नंबरला येते.
तर <coughs> रिसोर्सेसच्या बाबतीत म्हणा, इक्विपमेंटच्या बाबतीत म्हणा, सगळं जे मॉडर्नाइज इक्विपमेंट्स आहेत, जे न्यूक्लिअर, फक्त एक एक आहे की पाकिस्तान न्यूक्लिअर याच्यामध्ये इंडियाच्या आजूबाजू आहे. I think इंडियाचं जे न्यूक्लिअर काउंट आहे 162 काहीतरी आहे आणि पाकिस्तानचं वन सिक्स्टी आहे.
म्हणजे फक्त एक न्यूक्लिअर डॉक्टरीन बघितलं तर बाकी सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी आपल्या मागच आहे.
हा बागीमध्ये इंडिया डॉमिनेशन आहे. India 32, 32, 40, 50% above ह्याला.
आणि वन टू वन युद्ध जर झालं, वॉर झाली तरच.
तर पाकिस्तान ऑलरेडी आउट आहे, ऑलरेडी ते हारलेले आहेत. त्यांना त्यांच्या तिथं ऑलरेडी त्यांनी इकॉनॉमिक क्रायसिस झेलतायत आणि वॉर्स वगैरे हे सगळं झालं तर त्यांच्याकडे काहीच राहणार नाही. सगळा पैसा जर त्यांनी याच्यात घातला तर त्यांच्याकडे काहीच मागं राहणार नाही आणि त्यांच्या कंट्रीसाठी ते बेटर आहे.
बरोबर आहे. पण तुम्हाला वाटतंय का सध्या कुठल्याही कुठल्याही कंट्रीमध्ये जर वॉर झाली तर ती वन टू वन असते वॉर? आजूबाजूच्या दुसऱ्या पण कंट्री पडतात मध्ये?
हां, असतंय त्याच्यामध्ये.
या युद्धामध्ये पडतील का?
100% पडणार.
इन्व्हॉल्वन्स बेसिकली इन्व्हॉल्वन्स असणार, कारण की जर पाकिस्तान जर सोबत आपलं वॉर झालं, त्यानंतर चायना त्यात इन्क्लूड होणार.
इन्व्हॉल्वन्स असणारच आहे.
चायना जर इन्क्लूड झाला तर ते एक इंटर ग्लोबल लेवलवर वॉर पोहोचणार आणि त्यानंतर बाकी US army म्हणा किंवा बाकी रशिया वगैरे म्हणा, सगळे इन्व्हॉल्व्ह होणार. हळूहळू सगळे इन्व्हॉल्व्ह होत जातातच त्यात.
काही तज्ज्ञ लोक असं म्हणायला लागलेत की सध्या अमेरिका आणि चायनामध्ये जे ट्रेड वॉर चालू आहे, खास करून टेरिफ वॉर म्हणतो आपण त्याला, ज्याचा बेनिफिट असा इंडियाला व्हायला लागले की तिथल्या कितीतरी कंपन्या चायना सोडून आज इंडियामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला तयार आहेत आणि दरवाजावरती आहेत.
हम्म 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 फॉर एक्झाम्पल ॲपल, हा ऑफकोर्स जे मॅन्युफॅक्चरिंग सगळे सेंटर त्यांचे ऑलरेडी चायनामध्ये होते, पण टॅरिफमुळं ते सगळं इंडियामध्ये शिफ्ट करायलाही तयार आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग पण इंडियात येणार आहे.
ऍपल आहे, आदिदास, ऍपल नाही इंडियामध्ये.
इनफॅक्ट जे ग्लोब मास्टर होतं आपलं जे G7, त्याचं गुजरातमध्ये त्यांचं प्लांट उघडणार आहे. US army जे आहे, बोईंगचं जे एअरक्राफ्ट असतं, जे एअरक्राफ्ट कॅरियर ज्यामध्ये 370 लोक कॅरी केले जातात, ते इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट करायला लागलेत इंडियामध्ये ऑलरेडी आणि डिलेवर पण होणार आहेत ते खूप काही पुढे जाऊन.
म्हणजे थोडक्यात आत्ताची परिस्थिती अशी आहे की इंडियानं वॉरमध्ये जाणं हे एकदम चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
चुकीचं आहे. इनफॅक्ट इंडियासाठी जास्त नुकसान नाही त्याचं, पण कसं आता दोन लोकांचे भांडणं लागले, ते त्याचा फायदा बाकीच्या कंट्री घेऊन साईडला निघतात, असं असतं.
डिस्टन्स
जसं फॉर एक्झाम्पल रशिया आणि युक्रेनचा जे वॉर आहे, युएसचं काहीच घेणं नाही. युक्रेन एक अशी कंट्री आहे ज्याचा रिसोर्सेस एक महिन्याच्या आत संपू शकतो, पण आज पण तो लढत आहे. त्याचा हेच मतलब आहे की अमेरिका त्यांना वेपन सप्लाय करतो आणि हे म्हणजे यांचं चालूच आहे.
ओके, माझं माझ्या व्ह्युअर्सला पण तेच सांगणं आहे मित्रांनो. सध्या खूप जण असं म्हणायला लागलेत, खास खास करून माझ्या एका मित्रानंच मला म्हटलेलं आहे की बाबा भारताने लवकरात लवकर हमला केला पाहिजे असं पाकिस्तानला त्याचं म्हणणं आहे. माझं सगळ्या व्ह्युअर्सला हेच म्हणणं आहे की सध्या जे युद्ध होतात ते वन टू वन होत नाही.
हम्म.
प्रति त्या जेव्हा युद्ध चालू होतं रशिया आणि युक्रेनमध्ये जर बघायला गेलं तर वन डे मध्ये न्यूट्रलाइज होणारा युक्रेन हा आज 3 वर्ष झालं रशियाबरोबर युद्ध करत आहे, कारण तर इतर कंट्रीच्या बॅकिंगमुळे. आणि जर भारत पाकिस्तान जर युद्ध झालं, यामध्ये पण ती सिच्युएशन असणार आहे आणि हे युद्ध असंच लांबणीवर जाणार, ह्याचा तोटा फक्त आणि फक्त भारताला होणार आहे, कारण पाकिस्तान हा ऑलरेडी
ऑलरेडी डेप्ट कंट्री येते, ऑलरेडी ते डेप्टमध्ये आहेत ते.
डेथ डेथ ग्रेलिस्टमध्ये आहे.
IMF कोण लोन म्हणा, ते कर्जामध्ये ऑलरेडी डुबलेले आहेत. त्यांचा वॉर करून काहीच फायदा नाही त्याच्यात.
ओके, सो सध्या इंडियासाठी एवढंच बेनिफिशियल असणार आहे की सध्या अमेरिका आणि चायनाचं जे ट्रेड वॉर चालू आहे त्याचा बेनिफिट जास्तीत जास्त घेणे, जास्तीत जास्त कंपन्यांना इतर निमंत्रण देणे आणि इकॉनॉमिकली स्ट्रॉंग बनणे.
स्ट्रॉंग हे मेन पॉवर सुपर.
स्ट्रॉंग बनणे मेन, तेच पॉवर मेन पॉवर आहे. कारण की चायना कधीही युद्धामध्ये कधी इन्व्हॉल्व नव्हताच एवढा, कारण की ते खूप मागं होता. हिस्ट्री आपण पाहिले तर अमेरिका खूप पुढं होता आणि चायना आज अमेरिकेला कॉम्पिटिशन का देतोय? इकॉनॉमिकली ते स्टेबल आहे. बेजिंग तुम्ही त्या कंट्रीमध्ये जाऊन बघा, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर आजही बघा, आपण खूप मागं आहेत. त्यांनी आपल्यासोबतच काय म्हणतात आझाद झालेले आहेत, पण आज ते किती पुढे आहेत आणि आज आपण कुठं आहोत ते आपण पाहिलं पाहिजे.
ओके. जर चायनाला जर युद्धच करायचं असतं तर चायनानं तैवानवर कधीच आक्रमण केलं असतं, परंतु युद्धामध्ये न गुंतता त्यांनी फक्त आणि फक्त इकॉनॉमीवरती फोकस केलेला आहे आणि इंडियानं पण तेच केलं पाहिजे. आणि नक्कीच आमचं जे सध्या पहलगाममध्ये जो हमला झालेला आहे, जो पाकिस्तानने जे नापाक हरकत केलेली आहे, याचं उत्तर आमची आर्मी नक्कीच देणार आहे आणि आम्हाला पूर्ण भरोसा आहे.
100% स्ट्राईक व्हायला पाहिजे, त्यासाठी रिटॅलिएट केलं पाहिजे. रिसेंटली न्यूज पण आलते की काही टेररिस्ट न्यूट्रलाइज केलेलं आहे. काफी हेल्प बाहेरच्या कंट्री अमेरिकाकडून, म्हणजे गन वगैरे हे नसतात त्यांच्याकडे, ते हेल्प झालेले आहे. तेच चीज न्यूट्रलाइज करायच पाहिजे, ते एक म्हणणं आहे.
चालते मित्रांनो, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तुमच्या कमेंट मी प्रत्येकाच्या कमेंट वाचायला लागलोय. चालते, धन्यवाद.